हाय गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज गौर गणपतीचा शेवटचा दिवस असेल. उद्या गौर गणपतीचा दोघांचाही विसर्जन होणार, म्हणून आज नाचण्याचा पण शेवटचा दिवस असेल. तर आपण नाचायला जाणार आहोत, तर तिथे भेटूया आपण डायरेक्ट नाचायला.
उशीर झाला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला. कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला, बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट बघतोय रिक्षावाला. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रभर बेवडा झोपलाच नाही.
रात्रीची धमाल
काय सांगू बाई?
रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला, वाटेची बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला, वाटेची बघतोय रिक्षावाला.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है? तुम्हें शर्म है?
जयेंद्र कोळी कोपऱ्यावाला, जयेंद्र कोळी कोपऱ्यावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला, वाटेची बघतोय रिक्षावाला. बघतोय रिक्षावाला, वाटेची बघतोय रिक्षावाला.
पाहू शकता
पाण्याच्या चिंतेनं झोप झाली का नाही, म्हणूनच उठवलं, जाग आली का नाही? पाण्याच्या चिंतेनं झोप झाली का नाही, म्हणूनच उठवलं, जाग आली का नाही? अग तरीही जाग तुझा डोळ मिटाया लागलं, तरीही जाग तुझा डोळ मिटाया लागलं.
दिसतंय ना?
माझी पाणी
दिसते, आज शेवटचा दिवस होता आणि नाचता नाचता सकाळ झाला आहे आणि शेवटचा दिवस गणपतीचा, आज संध्याकाळी विसर्जन होणार आहे. तर आपण भेटूया आता गणपती विसर्जनाच्या वेळी.